कडकडाट झाला पाहिजे कोमल पाटोळ्याचा, म्हणजे तिच्या अंगातली जी कला आहे ती आपल्या समोर सादर केल्या जाईल. चला टाळ्या एकदा वाजवा. चला कोमल पाटोळे.
Hello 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 hello. जमलेल्या सर्व रसिक जनांचं, महिला मंडळाचं माझ्या पार्टीच्या वतीने धन्यवाद व्यक्त करते. या ठिकाणी मला कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल माझं भाग्य थोर असं समजते. आणि सर्व तरुण मित्रमंडळाला विनंती आहे आणि माझ्या महिलांना सुद्धा विनंती आहे की हा कार्यक्रम फक्त आणि फक्त तुमच्यासाठी या ठिकाणी आपल्या पंच कमिटीने आयोजित केलेला आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे एकच आहे, आवाजाकडे लक्ष असावं. आल्यापासून माणूस म्हणतोय की नाही की घराची कळा म्हणजे घर कसं आहे हे अंगण सांगत असतं. मी गावात आले तेव्हापासून बघितलं, अगदी गाव बी सुंदर आहे आणि गावकरी सुंदर आहे, पण त्यापेक्षाही जास्त गावाचा विकास मात्र मला खूप आवडला. कारण मी महाराष्ट्रभर कार्यक्रम करते, मी बघत असते तळ्यामळ्यामध्ये, अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा मी कार्यक्रम करते, पण आपल्या गावाची अगदी विकास असा झालेला आहे की कौतुक करावं इतकं थोडं आहे. आल्यापासून बघितलं, आनंद वाटला. माझ्या पार्टीची उठ बैठक सुद्धा छान पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे, याबद्दल धन्यवाद व्यक्त करते आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते. सुरुवातीच्या कार्यक्रमालाच श्री गजानन गणपतीचं आगमन झालेलं आहे. नेत्राव
बोला.
नेत्राव कुठे गेलं?
ठीक आहे, इकडे आहे.
आदिमाया शक्तीचं आगमन झालेलं आहे. आजच आदिमाया शक्ती आपल्या गावामध्ये काय पण पूर्ण घराघरामध्ये आणि गावागावामध्ये आलेली आहे.
हा हा,
सोन पावलाने आज आपल्या या गावामध्ये आदिमाया शक्ती अंबाबाई आलेली आहे.
होय
मग आपल्या कार्यक्रमाला बी आली पाहिजे का नाही?
आली पाहिजे.
बरोबर आहे की नाही?
हा हा
अहो मग सर्वांचा लाडका देव श्री गजानन गणपती हा कार्यक्रमाला बोलून घेतलाय माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे यांनी.
हा हा, बरोबर आहे.
आणि नंदकुमार पाटोळे माझे सासरे, त्यांचं खूप अगदी खूप जिव्हाळ्याचं नातं या गावाबरोबर आहे असं मला त्यांनी सांगितलं.
हा हा,
जय भवानी तरुण मित्र मंडळ. धन्यवाद. बघा, जय भवानी म्हणलं की अंगावर शहारे फुटतात आणि जय भवानी तरुण मित्र मंडळ या गावामध्ये आज आपला आहे. तरुण मित्र मंडळाचा मनापासून आभार, धन्यवाद. नेत्राव, मला एक सांगा, अहो गणा पाठोपाठ काय असतं?
बोला. हा हा गवळण.
गणा पाठोपाठ गवळण असते का नाही?
होय.
पण आमचे कॅमेरामॅन माझे बंधू राहुल शिंदे आणि जगताप पाटील, नाव माहित नाही, आणि आमचे मोनू भैया हे कॅमेरामॅन आहेत बरं का आपले, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम चालू आहे.
बर. हा हा खरंय खरंय.
म्हणून पहिल्यांदाच कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं आहे?
आता आधी गवळण बोलवून घ्या.
हा, गवळणीला बोलवायचं आहे.
गवळणीला बोलवा.
राधा गवळण जर कार्यक्रमाला नाही बोलवली तर काय होत आहे?
कृष्ण रागाला जातो.
कृष्ण रागाला जातात.
हा
म्हणून राधा कशी आली पाहिजे?
कशी?
वडा ढोलकीवाला. नेत्राव,
आहा
राधा गवळण काय म्हणते? महिला मंडळ
काय म्हणते म्हणलं?
राधा गवळण म्हणते,
आहा
वेड लाविले बाह्या कान्हाने
अरे वा!
काय करावं बाई, घरी राहावं तर याच्याशिवाय जीव लागत नाहीये, बाजाराला जावं तर हा जाऊ देत नाहीये.
आहा, खरंय खरंय, बरोबर.
काय करावं? यशोदे मातेला म्हणतात, वेड लाविले ग बाई ह्या कान्हाने मला.
आहा,
कसं वेड लावले माहित आहे का?
कसं?
गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला,
गुपित तुझा गावा समजना मला, गुपित तुझा गावा समजना मला, गुपित तुझा गावा समजना मला.
वेड लाविले, वेड लाविले, वेड लाविले बाया कानाने मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला,
गुपित तुझा गावा समजना मला, गुपित तुझा गावा समजना मला, गुपित तुझा गावा समजना मला.
घागर घेऊन पाण्याचे जाता,
घागर घेऊन पाण्याचे जाता,
घागर घेऊन पाण्याचे जाता,
घागर घेऊन पाण्याचे जाता,
येतानी जाता देवा माडवीता,
येतानी जाता देव आमाडवीता,
येतानी जाता देवा माडवीता,
येतानी जाता देव आमाडवीता.
वेड लाविले, वेड लाविले, वेड लाविले बाया कानाने मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला,
गुपित तुझा गावा समजना मला, गुपित तुझा गावा समजना मला, गुपित तुझा गावा समजना मला.
दही दूध घेऊन बाजारी जाता,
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 येतानी जाता देवा माडवीता,
येतानी जाता काना माडवीता,
येतानी जाता देवा माडवीता,
येतानी जाता काना माडवीता.
वेड लाविले बाया कानाने मला, वेड लाविले बाया देवाने मला, गुपित तुझा समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला,
अरे वा! गुपित तुझा ठाव समजेना मला, गुपित तुझा ठाव समजेना मला, गुपित तुझा ठाव समजेना मला.
एका जनार्दनी विनविते राधा,
एका जनार्दनी विनविते राधा,
एका जनार्दनी विनविते राधा,
एका जनार्दनी विनविते राधा,
शरण मी आले देवा तुला रे मुकुंदा,
शरण मी आले तुला रे मुकुंदा,
शरण मी आले देवा तुला रे मुकुंदा,
शरण मी आले देवा तुला रे मुकुंदा.
वेड लाविले, वेड लाविले, वेड लाविले बाया कानाने मला, वेड लाविले ग बाया. राजा, ओ राजा, माझ्याकडे बघा. हा माग सरका, सरका माग.
चला कार्यक्रम थांबतोय, ऐका थोडक्यात.
उठा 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 उठा, लय पुढे आला तुम्ही, अपेक्षेच्या बाहेर गेला. हा ती लक्ष्मण रेषा ओलांडायची काही गरज होती का? बसा माग. हा वेड लाविले ग बाया कानाने मला,
खरं खरं.
अन गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा ठाव समजेना मला.
गुपित तुझा ठाव समजेना मला, गुपित तुझा ठाव समजेना मला, गुपित तुझा ठाव समजेना मला.
वेड लाविले, वेड लाविले, अगं बाई, वेड लाविले, वेड लाविले बाया कानाने मला. ऐ देवा,
बोला.
गुपित तुझा ठाव, गुपित तुझा ठाव काही समजेना मला, गुपित तुझा समजेना मला,
गुपित तुझा गाव समजेना मला, गुपित तुझा गाव समजेना मला, गुपित तुझा गाव समजेना.
समजेना मला.